नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. औरंगजेबाच्या मुद्द्यावर अबू आझमीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला जाहीर निषेध. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मंगळवारी गांधी चौक येथे शिवसेना शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात व जिल्हा प्रमुख मंगेश काळे, सरिता वाकोडे, तरुण बगेरे यांच्या प्रमुख उपस्थितीत औरंगजेबाच्या मुद्द्यावर अबू आझमी यांचा जाहीर निषेध करून आंदोलन केले. यावेळी शिवसेना व समाजवादी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आमने सामने आले होते.
हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती संभाजी राजे की जय. भवानी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.